नमस्कार, मी वैभव आणि पुन्हा एकदा आपलं प्रबंध महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत करतो. आपण लोकसभेचा आढावा घेत घेत दिंडोरी तालुक्यातील ननाशी या गावात आलेलो आहोत आणि या गावातील नागरिकांच्या आपण आता प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की त्यांना खासदारपदी, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण हवे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. दादा नमस्कार, काय नाव आपलं? नाव सांगा आपलं.
नाही, लक्ष्मण जाधव.
काय वाटतं तुम्हाला, दिंडोरीच्या खासदारपदी कोण येणार आहे? भाजपकडनं भारती पवार आहेत आणि शरदचंद्र पवार गटाकडनं भरत भास्कर भगरे सर आहेत. काय वाटतं, कोण येणार?
हे आमच्या दिंडोरी तालुक्यात भगरे सरच येणार.
काय कारण?
कारण कमळावर नाराज झाले माणसं.
का बरं नाराज झाले?
मग कामं नाही, विकास नाही झाला, काही नाही.
मग भास्कर भगरे सर आल्यानंतर कामं होतील का?
होणारच.
होतील?
हो.
नक्कीच नक्कीच. काय दादा, आपलं नाव काय?
हा, तेच चांगलं, तेच त्यांचेच.
काय नाव सांगा आपलं?
राजू मोतीराम डंबाळे.
काय वाटतं तुम्हाला, भारतीताई का भगरे सर?
भगरे सरस.
भगरे सर.
काय अपेक्षा आपल्या येणाऱ्या खासदारांकडनं, काय अपेक्षा आहेत, काय कामं झाली पाहिजे आपल्याकडे?
पाहू हा ना आता.
बोला, तुम्ही बोला.
तेच ना, आता जे त्यांनी सांगलं तेच आता बघू आपण काय होईल.
काय नाव काय काका आपलं?
बाळासाहेब शंकर पवार.
काय वाटतं, कोण खासदार कोण होणार दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण होणार?
भगरे सरच होणार आहेत.
काय कारण?
कारण म्हणजे असं का BJP सरकार हे नाही का गरिबाचे किंवा शेतकऱ्यांचे लायक अजिबात नाही. म्हणजे काहीतरी नाही का त्यांचे जे माणसं आहेत ना बाकीचे खालचे, ते काहीतरी समजतात असं आहे.
खालचे म्हणजे खालचे खालचे माणसं कोण?
खालचे जे खासदाराचे खाली समजा नाही का काम करणारे.
म्हणजे भारतीताईंचं वलय म्हणता तुम्ही, खासदारांचं वलय मग हा.
ते लोक नाही का लोकांना समजून वर्ग, हां, ते लोकांना समजून घेत नाही, ते फोन सुद्धा उचलत नाही.
पे वर्ग त्यांचं, पे वर्ग. काय काय अनुभव आला आपल्याला?
हो, आता त्या डॉक्टर म्हणजे आपले मंत्री बनले, बरोबर आहे?
बरोबर.
दवाखान्यात झालं नाही का असं केस पेपर नाही का लोक घ्या गेले नाही का, तरी ते लोक नाही का उडवाउडीचे उत्तर द्यायचे.
केस पेपर देत
काय हो नाही, केस पेपर द्यायचे पण नाही का आम्हाला हे काम आहे ते काम, त्यांचे नाही का फोनवरच बिजी राहायचे. मग त्यांचा काम नाही का इथं किती वेळेस त्यांनी नाही का चक्रा मारल्या, त्या लोकांना थोडीशी समजून सांगायची. ते सेवा करणारे लोक आहेत ना.
नक्कीच नक्कीच.
असं आहे, बाकी काही नाही. शेतकऱ्यांची ते काही आज म्हणजे हा सरकारच नाही का शेतकऱ्यांचा काही वारी नाही. बिचारी लोक, हे मोदीला माहीत नाही, तो 3 महिने जर समजा नाही का असा हे करता नाही का, तिने संसारच केला नाही तो हे हिच्यातली गोष्ट काय माहीत आहे? ही तर गोष्ट बरोबर आहे का नाही? तिने संसारच केला नाही. तो राम मंदिरात गेला पूजेला तर एकटाच गेला. अहो तिथं जोडीच लागते ना.
हा रामाचा नाही का घेऊन बसलाय, लोकांना सर्वांना राम माहीत आहे, राम काय करत होता तो, तसं त्यांनी नाही का थोडस हा
रामाने यत्न करायचा त्याची सोन्याची.
काय वाटतं? आपण माळकरी दिसताय, माळकरी आपण, बरोबर. मग राम मंदिर झालं, राम मंदिराबद्दल आपल्याला अभिमान नाही का?
प्रत्येकाला अहो, लहान थोर म्हणजे पोरांना नाही का त्या देवाचे हे ना, तो रामाचंच नाव घेतो ना, कोणी समोर आलं तर राम राम, म्हणजे 108 वेळा तो राम राम होतो, ते त्याला माहितही नसेल आणखी.
बरोबर. बरं, काय वाटतं मग राम मंदिराचा इफेक्ट होईल का मतदानावरती?
नाही नाही नाही, काहीच नाही. नाही लोकांना नाही का जो त्रास झाला 10 वर्षात नाही का, त्याच्यामुळं नाही का ते हे होणार आहे.
बर, मग जो कोणी उमेदवार आपल्याकडे निवडून येईल त्या उमेदवाराकडनं आपल्या अपेक्षा काय असणार आहे?
आम्ही थोडंसं नाही का आमचं काहीतरी ऐकलं नाही का तर ते करतीलच, हा आमचा विश्वास आहे. आणि नवीन नेता दिलेला आहे, चांगला माणूस आहे तो, शिक्षक या वर्गातील असल्यामुळं नाही का तो चांगलाच काम करणार. आणि शरद पवार साहेबांचं जे त्याच्या पाठीमागं जर ते भक्कम नेतृत्व आहे नाही का, ते चांगलंच करणार ते, असं आहे.
शरद पवारांचं भक्कम नेतृत्व आहे, त्यामुळे भगरे सर चांगलंच काम करणार.
हो, असं आहे.
या ठिकाणी आणखी काका आहेत. काका, काय नाव आपलं?
हा, परशुराम वाघमारे.
काय सांगाल तुम्ही दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण निवडून येणार?
भगरे साहेब.
भगरे सर येणार.
हां.
का भगरे सर?
हा, म्हणजे आता तुम्ही तर पाहिलंच असेल बाहेर, बरं आहे का? माझ्या जमिनीत 2 धरणं दिली, 2 धरणं, तेही आमदार खासदार नेऊन दाखवले कशासाठी, फक्त जनावरांची पाण्याची सोय करा बुवा, पण ती सुद्धा झाली नाही. आणि जे 2 धरणं आता हे नेहमी सांगत आहेत धरणं मंजूर आहेत बा, मग त्या कधी होतील? आता ह्या निवडणुका लागल्या, बरं आहे का? त्याची आणि आता हे लोकांकडे जे समजा जे नवीन येणार आहेत त्यांच्याकडून आम्ही ह्याच अपेक्षा ठेवणार का?
हो, त्यांना सांगणार आहे.
म्हणजे सांगून सवरून करणार आहेत. आता यांना सांगूनही पाहिला, विनंत्या करून पाहिले, अर्ज दिले आणि लिहून सुद्धा दिला, तरी काय उपयोग झाला नाही.
काय वाटतं मग आता भगरे सर निवडून आल्यानंतर हे प्रश्न सुटतील असं वाटतं आपल्याला?
सुटतील, सोडवू आम्ही, असा त्यांचा आधार घेऊन आम्ही ते सोडवू.
सोडवूच असं, सोडू. एक वर्ष लेट लागेल पण व्यवस्थित बुवा काम करायला हवं असं. एक वर्ष जरी लेट लागलं म्हणजे झाले नाही का, तरी त्यांना सांगू का हे काम झालं पाहिजे असं आहे. महत्वाची गोष्ट, आता इथे एक आमचा कॅनल आहे, 10 वर्ष नाही 10 ते 20 वर्ष झाले, त्यात माझं 4 पंचवार्षिक गेल्या BJP सरकारच्याच नाही का खासदाराचा, परंतु नाही का आज शेतकरी नाही का वन वन करत हिंडतात, जनावरांना पाणी नाही का प्यायला सुद्धा नाही ना.
नक्कीच नक्कीच.
हो, असं आहे. लोकांना काहीच गरज नाही.
रस्ता, वीज आणि पाणी सर्वात महत्वाच्या तीन गोष्टी आहेत, दुसरा काहीच नाही.
या तीन
कोण मागणार आहे काय? हे फुकट धान्य देतात म्हणजे नाही का उपकार नाही करत.
रस्ता, वीज आणि पाणी हे तीन प्रमुख महत्वाचे प्रश्न आहेत.
महत्वाचे घटक आहेत जीवनातील नाही का, पहिला हे तीन घटक आहेत. लोकांना दुसरा काही नाही. रस्ता असला माणूस सरळ अहो ते काय फुकटचं रेशन देतो म्हणजे काय काय बुवा, आता आमची त्याच्यापेक्षा आमची शेतकरी नाही का एवढे मोठे धान्य पिकवतात का भयंकर, पण त्याला भाव नाही ना.
रेशन बद्दल काय बोलले आपण?
तो त्यांनी काय केलं होतं मोदी सरकारने का आम्ही दुप्पट त्याचा भाव देऊ, तर या वर्षी तर कसा तरी नाही का 3000 रुपये फक्त भात भेटला, कसा तरी 3000, नाही तर 1800 1500 रुपये नाही का. तो 3 महिने शेती करतो साहेब, तो गाळात घुसतो नाही का, तिने खरंच गाळात घुसून पावा काय अवस्था होते ती.
शेतकऱ्याचं जगणं जगून पावा तेव्हा शेतकऱ्याच्या भावना कळतील.
हो, जगणं करून पाहिलं पाहिजे. त्यांनी चिहा विकला फक्त.
नक्कीच नक्की.
हो.
या ठिकाणी आणखी दादा आहेत, तरुण वर्ग आहे. दादा, आपलं मतदान आहे का?
आहे ना.
काय वाटतं तुला दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण हवं?
भगरे साहेब येतील.
भगरे साहेब पाहिजे. काय अपेक्षा आहे आपल्या भगरे साहेब निवडल्यानंतर त्यांनी काय केलं पाहिजे?
विकास केला पाहिजे. या भागामध्ये काही विकासच केला नाही भारतीताईने.
काहीच विकास नाही.
काही नाही, रस्त्यांचं काम नाही झालं, शेतकऱ्यांना शेतीचा भाव नाही भेटत व्यवस्थित, काहीच विकासच केला नाही. मग
मग भगरे सर हे प्रश्न सोडवतील का?
नवीन माणूस पाहिजेलच, दरवेळेस तोच माणूस नाही पाहिजे, नवीन माणसाला काहीतरी पाहिजे का नाही द्यायला. नवीन माणूस मग असला तर तो काहीतरी करतील विकास.
नवीन माणूस असला तर विकास करतील यावेळेस. या ठिकाणी आपले बाबा आहेत. बाबा, काय नाव आपलं?
पांडू वाघमारे.
काय सांगाल, काय वाटतं आपल्याला दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण राहील? भाजपकडून भारती पवार आहेत आणि शरदचंद्र पवार गटाकडून भास्कर भगरे सर आहेत. काय वाटतं कोण निवडून येणार?
भगरे साहेबच येतील.
काय कारण?
ते आमच्याकडं कसा पाण्याची सोय केली नाही, भारती फवारणी काहीच केली नाही. धरणाच्या जागा आमच्या पदरच्या जागा देऊन तरी ते योजना राबवली नाही.
विकास कामं झाले असेल ना?
नाही, काहीच केला नाही भारती पवारनी.
मग धरणाच्या जागा तुम्ही दिल्या पण धरण झालं नाही असं.
हा, दिलत्या ना, तरी ते होऊन दिल्या नाही ना, झाल्याच नाही ना, साक्षात झाल्याच नाही एवढे 5 वर्षात.
मग आता पुढे तुम्ही काय असणार आहे? आता भगरे सरांनी निवडून येणार. भगरे सरांकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आमच्या अपेक्षा म्हणजे आम्हाला बदली पाहिजे माणूस ना,
माणूस बदली पाहिजे. करतील का ते कामं? निवडल्यानंतर ते कामं करतील का?
100% करतील असं आम्हाला गॅरंटी आहे. 5 वाटला तर 2 वर्षी लेट, 2 वर्षी लेट, पण ते कामं करतील. आम्ही रेटून बोलू त्याच्याशी.
भारती पवार मंत्री होत्या, आता आता पुन्हा निवडून आले असता पुन्हा त्यांना मंत्रिपद भेटलं असतं, त्याचा फायदा झाला असता आपल्याला?
काहीच नाही.
नसता झाला फायदा. नक्की. भारती, दादा काय नाव आपलं? बोला ना, बोला. अहो बोला ना, बोला ना. बरं बोला, काय नाव आपलं?
नाही नाही बोला.
काय बोलण्यासाठी ते इच्छुक नाही आहेत. दादा काय नाव तुझं?
प्रमोद परसराम पेचेकर.
काय वाटतं दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण येणार?
भगरे सर येणार.
भगरे सर येणार.
हो.
काय करतो तू?
भगरे सरांचं कसं आहे?
नाही, तू काय करतो?
माझं हार्डवेअरचं दुकान आहे.
हार्डवेअर दुकान आहे.
हो. आणि
भगरे सर काय यावेत?
भगरे सर कसं आहे आपलं, लोकांच्या समस्या सांगायला गेले ना तर ते ऐकून घेतील असं, आणि समजदार आहे. तसं भारतीताई पवार कसं आहे, ते मोठाल्याच माणसाचं ऐकतील, मोठाल्याच माणसाला जवळ घेत्या. असं सामान्य व्यक्तीला आहे ना ते काहीतरी समजत्या.
काय वाटतं, करतील भगरे सर काम करतील आल्यानंतर?
भगरे सर काम करू नाही तर ना करो, पण ते आजही असं का समोर एखादा गरीब व्यक्ती आला ना तरी त्याचंवालं काहीतरी मान्य करीत्या.
नक्कीच भगरे सर जनसामान्य प्रश्न सोडते असं यांचं म्हणणं आहे. आपल्या पुन्हा तरुण वर्ग आहे. दादा, काय नाव तुझं?
किरण खोटरे.
काय करता आपण?
आपले खोटरे अमृततुल्य दुकान आहे.
अमृततुल्य दुकान.
हो.
काय वाटतं, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण विराजमान होणार?
भगरे साहेब.
भगरे साहेब.
हो.
सगळेजण भगरे सर भगरे सर म्हणताय, कारण काय याचं? तुमच्या गावात प्रत्येक जण भगरे सर म्हणतोय, काय कारण?
कारण एकच आहे का त्यांनी ते विकास करतील अशा आशेवर.
आपण ननाशी गावाच्या मुख्य चौकात आलो आहोत आणि या ठिकाणी आपण काय दादा एक मिनिट, काय नाव दादा तुझं?
सुनील डांगे.
काय करतो तू?
रस्त्याचं कामं करायचं.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे, माहिती आहे तुला?
हा.
कोण उमेदवार उभे माहित आहे?
भारतीताई आहे.
आणि अजून?
अजून कोण? भंगरे. भंगरेच आहे ना? काय?
बरं, मी सांगतो. भाजपकडून भारती पवार आहेत आणि शरदचंद्र पवार गटाकडनं भगरे सर आहेत.
हा.
तर काय वाटतं, दोघांपैकी कोण निवडून येणार?
भगरे.
भगरे सर येणार. काय कारण?
चांगला माणूस आहे.
चांगला माणूस. भेटले तुम्हाला याआधी?
हा, भेटेल ना.
भेटले का?
हो.
बरं बरं. काय अपेक्षा आहे तुमच्या निवडून आल्यानंतर त्यांच्याकडनं?
अपेक्षा काय आहे, सगळ्या जनतेला ती एक अपेक्षा राहते, कामं चांगले झाले पाहिजे, गावाचा विकास झाला पाहिजे.
काय गावाचा काय विकास बाकी आहे आपल्या?
मी ते प्रॉपर इकडचा नाही, मी सिन्नरचा आहे.
सिन्नरच्या.
हा.
काय आपल्या नाशिकमध्ये काय वातावरण?
चांगलं वातावरण आहे.
कोणाचं वातावरण आहे?
हेमंत गोडके.
गोडगे. नक्कीच. ते नाशिकच्या मतदारसंघातील आहेत. आणखी या ठिकाणी काही काका आहेत, दादा आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा साधणार आहोत. काका नमस्कार, काय नाव काका आपलं?
बोडके.
ओके. काय सांगाल, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीसाठी दोन मुख्य उमेदवारांमध्ये लढत आहे, त्यामध्ये भास्कर भगरे सर आणि भारतीताई पवार, या दोघांपैकी कोण निवडून येणार?
येतील बरोबर भगरे सर.
भगरे सर येतील.
हो हो.
काय कारण?
चांगला माणूस आहे असं.
चांगले माणूस म्हणून. काय अपेक्षा आहे निवडून आल्यानंतर त्यांच्याकडून काय अपेक्षा आपल्याला?
कामं रोडचे झाले पाहिजे, आमच्याकडे खेड्यापाड्यात दवाखाने झाले पाहिजे, असं दुसरं नाही काय.
काय कुठल्या कुठल्या सुविधांचा अभाव आहे आपल्याकडे?
सगळ्या सुविधा चांगल्या झाल्या.
नाही नाही, सुविधांचा कुठला अभाव आहे इथं? काय कमी आहे इथं आपल्या सुविधा?
आमच्या रोडला हे नाही, आपल्या या रोडला मोठं हॉस्पिटल नाही आहे.
हॉस्पिटल नाही.
हा, अजून बरोबर टोलनाक्याची अडचण मिटली.
अजून?
हां.
नक्कीच नक्कीच.
यांची घ्या.
दादा आहेत आपले. दादा, काय सांगाल, कोण उमेदवार हवा आपल्याला खासदारपदी?
आम्हाला आता तुतारीच पाहिजे, बाकी काही नाही.
तुतारी पाहिजे का?
हां, भगरे.
कमळ का नको?
नाही का, कामं पाहिजे ना महत्त्वाची.
कामं नाही त्यांचे.
हां, ते मोठे श्रीमंत लोक म्हटल्यानंतर कामं करत नाही ना. असं गरीब माणूस काहीतरी तो विचार करतो नाही का
भगरे सर काम करतील असं वाटतं आपल्याला इथे?
हां, वाटतं ना, 100% काम करतील.
काय अपेक्षा आहे, काय कामं झाली पाहिजे आपल्याकडे?
कामं आता खेड्यापाड्यात महत्त्वाची, कामच महत्त्वाचे आहेत, पण काय.
खेड्यापाड्यातील सर्व कामे या ठिकाणी झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी ताई आहेत, त्या ताईंशी संपर्क करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई नमस्कार, काय नाव ताई आपलं?
सारिका बोडके.
काय वाटतं ताई, आता दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक चालू आहे आणि येत्या 20 तारखेला निवडणूक होणार आहे. त्यामध्ये भारतीताई पवार भाजपकडून आहेत आणि भास्कर भगरे सर राष्ट्रवादी आपले सॉरी शरदचंद्र पवार गटाकडून आहेत. काय वाटतं कोण विजय होईल?
भगरे सर.
भगरे सर येतील. तुम्ही एक महिला आहे, भारतीताई महिला आहे, तुम्हाला वाटत नाही महिलांनी पुढे गेलं पाहिजे?
गेलं पाहिजे,
मग भारतीताई का नको?
पण त्यांना चान्स आता.
मग भगरे सरांचा काय अपेक्षा आपल्या होणार खासदारांकडनं?
हम्म. अपेक्षा काय नाही.
नाही, काहीतरी कामांची अपेक्षा असेल ना आपल्याला, कामं झाली पाहिजे,
हा, आमच्या समोरचा रस्ता नाही झालेला.
रस्त्याचं काम झालं पाहिजे.
हम्म.
की ताईंचं म्हणणं या ठिकाणी रस्त्याची कामं झाली पाहिजे. याच पद्धतीने आपण आणखी देखील काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी पुढे काही नागरिक बसले आहेत, त्या नागरिकांशी आपण संपर्क साधणार आहोत. तरुण वर्ग आहे, तरुण विचारू. ए दादा थांब एक मिनटं, तरुण वर्गाला विचारू आपण त्यांची काय प्रतिक्रिया आहे. काय नाव दादा तुझं? नाव काय?
तर माझं नाव तुषार वाघ.
काय सांगशील, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण येणार?
काय काय?
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण येणार?
दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भारतीताई येणार, कारण भारतीताईंचे काम आहे एक नंबर आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून ताईंनी आमच्या गावासाठी 2.5 कोटी निधी उपलब्ध करून दिलाय. आम्ही आता ताईंचाच प्रचार करतो.
कार्यकर्ते तुम्ही भाजप?
हो, भाजपचे कार्यकर्ते.
पण गावात आतापर्यंत आम्ही जवळपास 10 ते 12 बाईट घेतल्या, त्यापैकी एकही जणांनी ताईचं नाव घेतलं नाही. काय कारण?
आता लोक काय करणार आहे? आता जरी बोलताय पण मग शेवटला काय विचार करणार मतदार करताना? मोदी त्या सगळ्या गोष्टी ठीक आहे. जर आज आपण भगरे सरांना मतदान केलं तर उद्या कोण चेहरा कोण इथं ठीक आहे, स्थानिक लेवलला दिंडोरी लोकसभेत आपण भगरे सरांना मतदार करतोय, पण देशाची आपल्याला आर्थिक व्यवस्था किंवा देशाचं जे संरक्षण आहे ते मोदींच्याच हातात सुरक्षित आहे. हा बी विचार केला पाहिजे लोकांनी. हा ठीक आहे, लोकांपर्यंत अजून कोणी समजावून सांगत नाही त्यांना की जर आपण जर विचार केला त्या सरकारकडं कोण आहे पंतप्रधानसाठी चेहरा कोणता आहे, तसा इकडं आपला एकच चेहरा आहे मोदी साहेबांचा. आणि लोक शेवटच्या क्षणाला विचार करणार आणि भाजपलाच मतदान करणार, त्याच्यात काहीच वाद नाही.
पण नरेंद्र मोदी प्रश्न सोडू शकतात, इतर कोणी प्रश्न सोडू शकत नाही का?
आता तुम्ही एक विचार करा नरेंद्र मोदींचा. आता नरेंद्र मोदींकडे एक लोकसंख्या आहे, काही देशाची लोकसंख्या 140 कोटी, तर त्यात नाशिक जिल्ह्याची लोकसंख्या 25 कोटी. प्रत्येक गावाला सरपंच कशासाठी दिलाय? लोकांनी हा विचार केला पाहिजे. जर ताई नळ बसवायला आले तर वर कोण जाणार आहे संसदेत, कोण जाणार आहे भाषण करायला संसदेतून, कामं कोण मंजूर करणार आहे? बरोबर आहे का नाही?
जे स्थानिक लेवलला जे राजकारण चालतं त्या राजकारणामुळे गावाचा लॉस होतो, लोकांनी हा विचार केला पाहिजे, बरोबर आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आपला, हो 100%.
आपल्या गावात विकासात्मक कामं झालेली आहेत का?
तुम्ही आज बी माझ्या गावात या, मी सरपंच नसतो, कोणत्याही पदावर नसताना माझ्या गावात जलजीवनचं 1.5 कोटीचं काम आहे, रस्त्यांचे 2.5 कोटीचे काम आहे, पुलं आहे त्या 2.5 कोटीमध्ये, आणि त्यात अशा भरपूर साऱ्या योजना आहे का त्या गावापर्यंत पोहोचवल्या, सभा मंडप झाले, शौचालय झाले, अशा भरपूर गोष्टी. आता प्रत्येक असा एक व्यक्ती नाही का त्याला घरकुल दिलं गेलं नाही.
तुमच्या दृष्टिकोनातून विकासात्मक कामं झालेली आहेत?
हो 100% झाले. समजा आपण जर स्थानिक लेवलचे जे नेते, समजा तुम्ही जो सरपंच आहे जर तो खासदारांपर्यंत पोहोचतच नाही, त्याला काही कामं आणता येते नाही, तर त्याच्यात ताईंचा दोष नाही ना. ताई थोडी, ताई एक, ताईंकडे एक व्यक्ती का ताई नळ बसवायला येणार आहे का तुमचा? तुमच्या गावातले जे लोक आहेत ते हुशार पाहिजे ना, पहिली महत्वाची गोष्ट ही, बरोबर आहे का नाही?
नक्की दादांचं म्हणणं आहे स्थानिक गावातील सरपंच असतील ते जेव्हा ताईंपर्यंत पोहोचतील तेव्हा गावात कामं येतील. काका, काय नाव आपलं?
सोमनाथ दत्तू करडे.
काय वाटतं, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण विराजमान होणार, भारतीताई की भगरे सर?
तर काय आता निवडणूक आहे शेवटी, कुठं कल कुठं राहील तर.
तुम्हाला काय वाटतं,
आता आम्हाला वाटत आहे चाललंय अजून.
तुमचं मत कोणाला?
<laughs> आज अजून तर काही सांगू शकत नाही.
गुप्त ठेवायचं तुमचं मत.
हा गुप्त ठेवा.
देशाच्या पंतप्रधानपदी आपल्याला कोण पाहिजे?
आता पाहू, आता चाललंय अजून अजून तर काही हे.
काकांना त्यांचं मत गुप्त ठेवायचं आहे. या ठिकाणी पुन्हा तरुण आहे. दादा, काय नाव तुझं?
शिवसागर पवार.
काय सांगशील, कोण पाहिजे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण पाहिजे?
अबकी बार 400 पार. आता यावेळेस भारतीताईच पाहिजे पुन्हा एकदा. ताईंना केंद्रात पाठवायचं आहे आणि परत एकदा विकासाला साथ द्यायची.
तुम्ही ताईंचे कार्यकर्ते आहात?
हां, आम्ही धनराज माले यांचे कट्टर कार्यकर्ते व ताईंचे पण समर्थक आहे.
कार्यकर्ते आहात.
हो, शिंदे गटाचे आम्ही काम करतो.
शिंदेकडेच काम करता.
हो.
काय अपेक्षा येणाऱ्या खासदारांकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
येणाऱ्या खासदारांनी परत एकदा मंत्रिपदी जाऊन भरघोस निधी आणावा. परत एकदा दिंडोरी पेठ असेल, आपले जेवढे तालुके लोकसभेचे सर्व सर्व तालुक्यांमध्ये खूप विकास करावा आणि आपला एक हक्काचा माणूस मोदी साहेबांच्या संसदेत पाठवून आपले प्रश्न मांडण्याचा एक संधी ताईंना परत एकदा मिळावी हीच इच्छा करतो.
नक्कीच या ठिकाणी तरुण वर्ग आणखी आहेत. दादा, काय नाव तुझं?
माझा प्रवीण पंडित बाणवे, फणसपाडा आणि पेठ तालुक्यातून.
आणि फणसपाडा, पेठ तालुक्यातून. पेठ तालुका दादा दिंडोरी लोकसभा मतदारसंघातच येतो. काय वाटतं, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण यायला हवं? भास्कर भगरे सर पाहिजे, भारतीताई पवार पाहिजे, कोण पाहिजे?
यांच्यापैकी ना कोणी असलं तरी पाहिजे आम्हाला. आम्ही सगळेच आम्ही त्यांना इच्छुक आहोत. फक्त त्यांनी ना आमचा पाणी प्रश्न आणि इतरत्र ज्या आमच्या सोयी आहेत, जेणेकरून शाळा, मूलभूत गरजा, पाण्याची सुविधा आणि शाळेला जाणाऱ्या बस, म्हणजे दळणवळणाच्या, कारण आमचे पोरं पायी पायी 3-4 किलोमीटरवरती जातात, मग बसमध्ये बसतात.
मूलभूत गरजा, दळणवळणाच्या सोयी.
कधी कधी शाळांमध्ये त्यांना मारहाणही होते.
अच्छा,
कारण ह्या गोष्टी त्यांनी केल्या पाहिजेत. आणि महत्त्वाचा विषय का पाणी आमच्या आजही पाड्यात नाही. आजही म्हणजे जवळजवळ आता 4 महिन्याची एवढी आमची कंडिशन झाली. आता आम्ही नारायण तात्यानी ना आम्ही अर्ज आत्ता केलाच तर ह्या विकासासाठी आम्ही पाण्याचा आणि आमचं सरपंच जे आहेत त्यांनी काय केलेलं का जेणेकरून जो पैसाचा पैसा आहे त्या माध्यमातून त्यांनी फक्त ना गाडी भाडं लोकांना दिला, बॅटी घेऊन दिल्या आणि इतरत्र म्हणजे पाण्यासाठी पैसे न खर्च करता त्यांनी ना मूलभूत ज्या गरजा त्यांच्यासाठी न खर्च करता त्यांनी बॅटी घेऊन दिल्या, व्हॉलीबॉल घेऊन दिलं, म्हणजे स्पोर्ट्ससाठी साहित्य घेऊन दिलं, पण पाण्याची जी सुविधा ते उपलब्ध केली नाही. त्यासाठी म्हणजे आमची एक दळणवळणाची म्हणजे खूपच गांभीर्याचा एक प्रश्न आहे. त्यासाठी आमचा फक्त एक कोणीही असो प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आमचा, फक्त त्यांनी आमची ना सुविधा योग्य प्रकारे केली पाहिजे हे म्हणणं आहे.
नक्कीच दादांचं म्हणणं आहे, निवडून कुणी येऊ दे, आमच्या जनसामान्य नागरिकांचे प्रश्न त्यांनी सोडले पाहिजे, अशी या दादाचे म्हणणे आहे. आपण ननाशी गावामध्ये हा कौल घेतलेला आहे आणि यापुढे आपण आणखी पुढील गावात जाऊन पुढील गावाचा कौल घेणार आहोत. आपण जनसामान्य नागरिकांच्या ज्या मागण्या आहेत त्या देखील आपण प्रबोधभूमीद्वारे इतर प्रशासनापर्यंत पोहोचवतोय, जनसामान्यांपर्यंत पोहोचवतोय. या होत्या ननाशी गावातील ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया होत्या. याच पद्धतीने आपण पुढे देखील प्रतिक्रिया घेणार आहोत, जनतेचा कौल दाखवणार आहोत. त्यासाठी आपण प्रबंधभूमीच्या अपडेट वेळोवेळी बघत राहा. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार यांच्यासह मी वैभव भांबर, ननाशी.